राज्याचे उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री स्वर्गीय अजितदादांनी नगरपालिका निवडणुकीत विकासाचा शब्द दिला होता. दादांच्या शब्दाला महाराष्ट्रात मोठी किंमत आहे, त्यामुळे दादांनी दिलेला शब्द पूर्ण करण्याचा निर्धार करत आमदार विजयसिंह पंडित यांनी आज सकाळी नगरपालिकेतील पदाधिकारी यांच्यासह जीवन प्राधिकरण आणि टेक्निकल टीम्स यांना सोबत घेऊन काडीवडगाव फीडर ईट येथील जलशुद्धीकरण केंद्राची पाहणी केली. उन्हाळा आणि रमजान महिन्याच्या अनुषंगानं पाणी पुरवठ्यात कुठेही व्यत्यय येऊ नये यासाठी तांत्रिक बाबी जाणून घेतल्या. पाईपलाईनला असलेले मोठमोठे लिकेजेस आणि त्यातून होणाऱ्या पाण्याच्या गळतीमुळे पाहिजे तेवढ्या प्रमाणात पाणी मिळत नाही ही बाब यावेळी समोर आली. त्यामुळे आमदार विजयसिंह पंडित यांनी तातडीनं हे लिकेजेस दुरुस्त करण्याच्या सूचना दिल्या आहेत. बीड शहराला 3 दिवसाआड पाणी पुरवठा कसा करता येईल त्या दृष्टीनं प्रयत्न सुरू असल्याचे आमदार विजयसिंह पंडित यांनी सांगितलं आहे. बीड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या काडी वडगाव फीडर आणि ईट येथील जलशुद्धीकरण केंद्राला आमदार विजयसिंह पंडित यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांच्या समवेत मुख्याधिकारी शैलेश फडसे, नगराध्यक्ष प्रतिनिधी शेख मुजीब, उपनगराध्यक्ष विनोद मुळूक, स्वच्छता सभापती शेख निजाम, गटनेते फारुख पटेल यांच्यासह नगरपालिकेतील विभाग प्रमुख, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे अधिकारी आणि टेक्निकल टीम्सचे अधिकारी उपस्थित होते. यावेळी टेक्निकल टीमनं काही तांत्रिक बाबी आमदार विजयसिंह पंडित यांच्या पदाधिकाऱ्यांच्या निदर्शनास आणून दिल्या. बीड शहराला 42 MLT पाण्याची गरज आहे, त्यापैकी 35 MLT पाणी प्रत्यक्षात उचललं जात आहे. मात्र मोठे लिकेजेस आणि त्यातून होणाऱ्या गळतीमुळे प्रत्यक्षात फिल्टरपर्यंत 25 ते 26 MLT पाणी येतं. लिकेजेस आणि वितरणातील चुका गंभीर स्वरूपाच्या असल्यानं प्रत्यक्षात पाणी कमी किमतीत मिळत आहे. मात्र त्या परिस्थितीमध्ये बीड शहराला पाणी कसं वाढवून देता येईल आणि 3 दिवसाआड पाणी पुरवठा कसा करता येईल या दृष्टीनं या सर्व तांत्रिक बाबी तातडीनं दुरुस्त करणं आवश्यक असल्याच्या सूचना आमदार विजयसिंह पंडित यांनी टेक्निकल टीमसह प्राधिकरण आणि नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना दिल्या. पाणी नेमकं कुठं मुरतंय याचा शोध घेऊन त्यावर तातडीच्या उपाययोजना हाती घेण्यात येतील असंही त्यांनी सांगितलं आहे. 40 वर्षात कुणी काय केलं यावर राजकारण करण्यापेक्षा प्रत्यक्ष रिझल्ट दाखवू. गेल्या 40 वर्षात ज्यांनी एकहाती सत्ता उपभोगली त्यांनी त्या कालावधीत कायमस्वरूपी उपाययोजना केल्या नाहीत आणि आता तेच पाणी पुरवठ्यावर बोलत आहेत. वास्तविक पाहता गेल्या 40 वर्षामध्ये कुणी काय केलं, हा बोजवारा कुणामुळे उडाला यावरून राजकारण करण्यापेक्षा प्रत्यक्ष काम करून जनतेला रिझल्ट देऊ असं आमदार पंडित यांनी सांगितलंय. दादांचा विकासाचा मुद्दा नामदार सुनेत्राताईंच्या माध्यमातून पूर्ण करू. बीड नगरपालिका निवडणुकीच्या वेळी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री स्वर्गीय अजितदादा पवार यांनी विकासाचा वादा करत बीडकरांना 3 दिवसाआड पाणी देण्याचा शब्द दिला होता. दादांच्या शब्दाला मोठी किंमत आहे, त्यामुळे दादांचा तो वादा आता पालकमंत्री सुनेत्राताईंच्या माध्यमातून पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील राहू असा विश्वास आमदार विजयसिंह पंडित यांनी व्यक्त केला.
आपल्याला पाणी पुरवठ्याची शाश्वत योजना नक्की राबवायची आहे. त्यासाठी विद्युत बिल, वाढीव वीज पुरवठा आणि सोलार प्लांटचा विषय देखील मार्गी लावायचा आहे. परंतु उन्हाळा आणि रमजान महिन्याच्या पार्श्वभूमीवर या तातडीच्या उपाययोजना हाती घेतल्याचं आमदार विजयसिंह पंडित यांनी सांगितलंय.
रमजान काय, हे अशा गोष्टी आहेत ना, बंद करायचं, शटडाऊन करायचं करा, पण काढून करून घेतलं पाहिजे.
तर यांना मी स्वतः एक्झिक्युटिव्ह इंजिनियरच्या ऑफिसला जाऊन त्यांना बैठक घेऊन ही कॉन्ट्रॅक्टरला बोलवून सांगितलं होतं. दोन वेळेस पत्र पण दिलेली आहे. आज परत जिल्हाधिकाऱ्यांना काल परवा आपण पत्र पण दिले. वेळ म्हणजे वेळोवेळी काहीतरी चालढकल म्हणून कारण सांगतायत. महाराष्ट्र जीवन प्राधिकरण पण याबद्दल सिरियस नाही सर, हे करण्याबद्दल.
नाही, आता तुम्हाला हे बघा काय माहिती का, हे सगळ्या गोष्टी मी पाहिल्यात. मी हे तुम्ही लोक अडचणी देऊ नका.
त्यावेळेस करायचं आपल्याला.
जे कोणी ह्याला जबाबदार असेल ना, मी त्याला धरणार, तुम्हाला सांगा. आणि मी डायरेक्ट स्वतः तक्रारी देणार आहे. आणि तुम्ही एजन्सी जे करत नाही तुम्ही सांगा ना मला, कुठं ते गेले ते आहेत
स्वामी.
हे तुमचं काम आहे. कधी करतो तुम्ही? कुठले? तुम्ही लातूरचे. मागं काय झालं ते आता सोडून द्या म्हणा. आता इथं मी आहे, सांगा तुमच्या ह्याला. या वडगावचं जे काही हे आहे, इथून बीडला जे पाणी आपण लिफ्ट करून घेऊन जातो त्या ठिकाणचं परिस्थिती आम्ही त्याची पाहणी केली आहे. त्याच्यामध्ये MGP जे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणचे टेक्निकल जे काही अधिकारी आहेत, कार्यकारी अभियंता आहेत, आपल्या बीड नगरपालिकेचे जे मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, यांच्याबरोबर येऊन नेमकं काय ह्याच्यामध्ये अडचण आहे. तर आता MGPचे जे कार्यकारी अभियंता आहेत यांत्रिकीकरणाचे, त्यांचं असं काल बीडला म्हणणं होतं की जेवढी बीडची रिक्वायरमेंट आहे तेवढं पाणी इथून लिफ्ट होत आहे, फक्त आता त्याच्यामध्ये कुठं अडचण येते ते इथून मूळ जिथून आपण लिफ्ट करतो ते शोधण्याचं काम आम्ही करतोय. इथं जे मीटरवर आपणही पाहिलं असेल त्याच्यामध्ये तासाला 18,40,000 लिटर पाणी हे तिथून जे काही आहे लिफ्ट केलं जात आहे. तर तो फ्लो आहे तशा पद्धतीचा. म्हणजे बीडला जी रिक्वायरमेंट आहे ती रिक्वायरमेंटपेक्षा जास्तीचं पाणी इकडून लिफ्ट केलं जात आहे. म्हणजे 36 MLD पाणी हे या ठिकाणाहून लिफ्ट होतं आहे, तशा पद्धतीचा फ्लो या ठिकाणाहून आहे. नेमकं आता पुढं जे काय आहे डिस्ट्रीब्युशनमध्ये त्याचे लॉसेस काय होत आहेत काय नाही याची पाहणी आता पुढं करायची. पण इथून पाणी जेवढी बीडची रिक्वायरमेंट आहे 36 MLD इथून आणि तुमच्या बिंदुसरेच्या त्या प्रकल्पावरून जवळपास 6 MLD म्हणजे एवढं मोठं पाणी जे काही लिफ्ट होऊन आजही बीडला 8 दिवस, 10 दिवस अशा पद्धतीची जो काय आहे परिस्थिती ला सामोरं जावं लागतंय. परंतु निश्चितच असं कळतंय, ते धक्कादायक बाब आहे की मध्ये लॉसेस जे काही आहेत ते लिकेजच्या माध्यमातून हे पहिले यांच्या अहवालाप्रमाणे 10 MLD पाणी चे लिकेज होते, म्हणजे लॉसेस होते. 10 MLD पाणी म्हणजे जवळपास 1 कोटी लिटर पाणी जर का ते वाया जात असेल तर काय अवघड परिस्थिती. ह्याला कुठं काही बेलगामपणे सगळ्या गोष्टी मागच्या काळात या नगरपालिकेच्या व्यवस्थापनामध्ये झालेल्या पाहायला मिळत आहेत. पण नक्कीच आता पुढं लॉसेस एवढे तर नाही असं सांगतायत, परंतु बघावं लागेल. आता ईटला पाणी जे काही फिल्टर प्लांट आहे त्या ठिकाणी पाणी किती येतं आहे त्याची आम्ही पाहणी करणार आहेत. आणि नक्कीच बीड शहराला या योजनेच्या माध्यमातून जे काय आहे कमीत कमी त्या ठिकाणी वेळेमध्ये, म्हणजे जो 8 दिवसाचा 10 दिवसाचा गॅप आहे तो जितका कमी करता येईल तो 2-3 दिवसावर आणण्याचा आमचा प्रयत्न नाही, आम्ही ते करणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.